कर्ता आणि कर्म ओळखणे पहा. नाही, कर्ता आणि कर्म ओळखताना काय करायचं? प्रत्येक क्रियापद एका धातूपासून बनलेलं असते. तर क्रियापदाच्या मूळ धातूला क्रियापदाच्या मूळ धातूला प्रश्न विचारायचा, नारा नारी नारे, म्हणजे ती क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण, असा प्रश्न विचारल्या जे उत्तर येतंय त्याला कर्ता म्हणतात. पुन्हा एकदा एक, ती क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण असा प्रश्न विचारल्या जे उत्तर येते तो काय असतो? कर्ता असतो. काय असतो? कर्ता असतो. चला पहा मग, सांगते हे क्रियापद आहे. सांगतेचा धातू काय? सांग. चला विचारा प्रश्न, सांगणारी कोण? हा कर्ता आहे. सांगणारी कोण आहे? आजी. गाणे गाणारी ती, धार काढणारा, सत्याग्रह करणारे, हा कर्ता आहे. बरोबर आहे. आता पहा, उडालेचा धातू काय? उड. उडणारे कोण? तू सारे म्हणला. उडणारे कोण? पोपट. वाजणारी कोण? का श्रावणी वाजायली? तू श्रावणी म्हणला होता. शिरणारे कोण? आवडणारी कोण? मरणारा कोण? रामराव गेले. रामराव मरणारा, मेलाचा धातू आहे मर, आणि मरणारा कोण आहे? कुत्रा. आवडणारी, शिरणारे, वाजणारी, उडणारे, क्रिया करणारा, करणारी, करणारे कोण असा प्रश्न विचारल्या जे उत्तर समोर आहे त्याला काय म्हणतात? कर्ता.